नगर परिषद नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025चं तापमान दिवसेंदिवस वाढत चाललंय. शहराच्या नगराध्यक्ष पदाकरिता तब्बल 6 उमेदवार रिंगणात उतरले असून यंदाची लढत अत्यंत चुरशीची होणार आहे, अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. शिंदे गट, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, MIM आणि शिवसेनेच्या उबाठा गटातील उमेदवारांचा समावेश झाला आहे. दर्यापूर नगर परिषदेत 2025 मध्ये नगराध्यक्ष पदाकरिता एकाच वेळी 6 पक्षांचे उमेदवार मैदानात उतरल्यामुळे राजकीय समीकरणे पूर्णपणे ढवळून निघाली आहेत. शिवसेना शिंदे गटकडनं प्रदीप मलिये, भाजपकडून नलिनी भारसाकडे, काँग्रेस पक्षाकडून मंदाकिनी भारसाकडे, राष्ट्रीय काँग्रेस शरद पवार गटकडून बबलू कुरेशी, MIM कडून अदनान मर्चिया तर शिवसेना उबाठा गटकडनं डॉक्टर भावना भुतडा गावंडे या रणांगणात उतरले आहेत. 6 पक्ष, 6 रणनीती आणि मतदारांसमोर 6 वेगवेगळ्या प्रस्तावांमुळे यंदाची निवडणूक अनेक अनिश्चितता घेऊन आली आहे. नगर परिषदेत नेमका कोणाचा पलडा जड ठरेल हे 2 डिसेंबरच्या मतदानानंतरच स्पष्ट होणार आहे.